बनवणारी ही टीम आहे मित्रांनो. शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं, end is the new beginning. कशी होऊ द्या हो, पण शेवट कसं करतोय हे महत्वाचं असतं. आणि या टीम कडून मात्र हे शिकण्यासारखं आहे, end is the new beginning. माझ्या सर्व आर्मी मॅनला माझी विनंती असेल, प्रतीक दादा आपण यायचं आहे, शुभम दादा यायचं आहे, विशाल यायचं आहे, आमचे मित्र आहेत.
तुला पावसाने तुझा क्लास राणीच्या हाय तो क्लिअर बोल. मध्ये जा.
असं म्हटलं जातं, कभी घमंड मत करना अपने खेल पर दोस्त, बुरा वक्त आने पर तालियां. चढाईला निघाला, ज्याच्या चढाईला धार तोच दमदार. बापदेव वणी संघाचा हा अंगार आहे, धगधगता चमकणारा हा कोहिनूर आहे. आणि आज खेळतोय आपल्या नावासाठी, आपल्या गावासाठी मात्र खेळतोय.
जाम नसतो ऋषा.
ऋषिकेश आवाची चढाई, किती गुणांची करेल कमाई. वरदायिनी आईची छत्रछाया ज्या गावाला लाभले ती वरदायिनी आईचं गाव कोंडगाव मात्र. नो बांबूवरून हात काढा, बांबू जर सटकले लाईट नाही विजणार. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, बांबूवरून हात काढा.
अरे पडलाय.
बोनस घे.
अरे मैदान में जो लड़ा वही असली खिलाड़ी है, जीत हार तो बस वक्त की सवारी है. मगाचपासून आपण पाहतोय एकटा खेळतोय. पंचरत्न जणू मिळाले ज्यांच्या मुले आपले ही सामने चांगल्या पद्धतीने, सुसज्ज पद्धतीने आणि चांगल्या नेतृत्वाने पार पडले जातात. असे पंच काशीनाथ म्हात्रे सर, प्रदीप मोकळ सर, मृणालीताई मोकळ, अजित तांडेल सर आणि गुरुनाथ शरमकर सर, असे पाच रत्न आहेत या रायगड जिल्हा असोसिएशन. तर चढाईला निघाला, ज्याच्या चढाईला धार आहे तोच दमदार आहे. प्रत्येक गावातील अनबान शान आहे आणि ज्याच्या मुखात सदैव ज्याच्या नावाचा डंका वाजला असतो तो नयन नेमरेची चढाई. एका एका गुणासाठी लढा.
डायरेक्ट तुम्ही ना. अरे भट्टीचा प्लेअर नाही तो. भट्टीचा प्लेअर आणि पलतात मस्त, पलतात मस्त.
वारंवार चढाईला येतोय.
आता.
दोनों भाई दोनों तबाही. नयन निमरेसाठी तेवढंच म्हणेन, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी काफी थी.
अरे सारी ती.
हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी थी, मैदान में खड़ा नयन हमारा अब भी सब पे भारी था.
काफी ती.
तर निश्चितच जिंकायचं असेल तर खेळावं लागेल. ऋषिकेश आबा.
आपली गाडी आहे, बोलू काढू आपण.
येडा तो लक्षच नाही.
आहा, मात्र जखडून ठेवला. भिरे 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 जसा अड्ड्यात बकासूर, तर गावदेवी संघाचा हा बकासूर येतोय मैदानात.
ताकदीवर लावायचे रे.
अरे देवीची छत्रछाया म्हणून हा गारवा मात्र मिळतोय या गावाला. विसरून आपल्याच धुंदीत खेळाचा आनंद घेतला जातो, हे लक्षात ठेवा. ज्या खेळाला आपण खेळतो ना त्याला प्रामाणिकपणा खेळा, आत्मविश्वास दृढ ठेवा, आपल्या स्वप्न जरूर पूर्ण होतील.
शिकलो आवाज आला. आवाज लावायची.
रेडर बाद, रेडर बाद.
चढायला येतोय साईनाथची चढाई, जर्सी क्रमांक 3 आणि पॉइंट टेबल जर पाहिलं तर
साईनाथ धुळे.
थर्ड होती ना,
3-3, एक तेरी तो एक मेरी.
पण आपली आता थर्ड आहे.
समीकरण गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली आहे आणि तुमचा हा कबड्डीचा खेळ पाहण्यासाठी ही पब्लिक सारी.
जवळ जवळ लावतात.
रसिक मायबापांचं किती मानावं तेवढा आभार कमी आहे.
साईनाथ पॉइंट पाहिजे.
रेडवर लक्ष ठेवा मित्रांनो,
साईनाथ माझा मित्र आहे. शाबास.
त्याच्या चढाईला धार तोच दमदार येतोय गावा गावामध्ये, कारण मैदानात हल्ला मचवण्यासाठी येतोय हा कुहिऱ्या गावाचा जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला.
ए तुला मार, जवळ जवळ लावतात जम. अरे जवळ जवळ जम लावतात बघ ते बघ. अरे झटके निघतो तो. अरे पाच असतील.
राहिला.
पाच असतील, पाच. हे पाच असतील, पाच.
तिनास एक असं सावध पवित्रा घेतोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजवा है. अभी तो इरादों का इम्तिहान बाकी है, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तोलना आसमान बाकी है. जिंकायचा असेल तर परिश्रम करावे लागतील, खेळावं लागेल. किती गुणांची होईल कमाई?
नयन निमरे सांगतोय, रफ्तार मेरी थोडी धीमी ही सही, मगर उडान मेरी बहुत लंबी हो. काय खेळतोय.
हंपर नेमकं मधीच जायला राणा बघ कोपऱ्याला नेल पॉइंटला मला वाटतंय. मला पण तेच वाटतं पॉईंट नेला हा ना भेटणार सहजासहजी त्याला ताकदीवर.
काय खेळ चालू आहे मित्रा.
ते बघ बघितलं, ते बघ किती लाईनीत दिलं लाईनीत. अरे रुपये तू नको देव, अरे तू नको देव.
अरे हरला तरी चालेल, फक्त जिंक.
मारला.
वारंवार चढायला येतोय जशास तस.
साखलीत होता साखलीत.
दोन्ही आमने सामने गाव आहेत मित्रांनो, एकाची एक खेळी माहित आहे.
तसा नसतं रे.
काय बघ असं म्हणजे र काय र कोणला बोलतो तू?
हरवला हरवला.
कोण आहे माहिती तुला?
कोण तसा नसतं.
हा, उमर किती आहे तुझी?
अरे होत मग आता झाली मी, जाऊ दे आता.
मग काय
पुन्हा
तू फोन करतो, जा कुठे जातो सांग.
तो बोलला मी आता इथे थांबतो, तो डायरेक्ट इकडेच गेला.
नयन निमरेची चढाई किती गुणांची करेल कमाई.
हॉटेलला
एवढं
हॉटेलला आम्ही पावायला चाललो गरम पाण्यात.
जा पाहायला. माझ्याकडे जेवढा खर्च होईल पैसे नाही, 2-3 हजार जा. नको आई तुला देतो पैसे,
बोलाच तेवढा बस आहे. देतो आम्ही तर माहिती आहे मनाने, मला माहिती आहे.
पैसे देऊन जा. उद्या खर्च माझ्या 3,000 रुपये जा. फक्त एक आहे, पोलीसचा मॅटर असला तर मी तुम्हाला मारेन सगळ्यांना.
नको मग आहे तो क्लिअर.
मी तू माझा पोर आहे टीम ती बघ, आपली टीम आहे बघ.
आपली टीम तर बारीक पोरेची ती बघ, आपण जिंकायला पाहिजे होती.
मग कोणी
चालाकी तर रे याला पकडायचं म्हणजे
घ्या रिपोर्ट.
चांगलं खेळतो तो पण एवढं.
तसं नाही, ऑब्जेक्शन मारायला लागतं.
चल मारतो सांग.
स्वतःहून आउट झालं तर कसं ते.
नकोय.
हा पोरा मस्त खेळते रे, इमानदारी आहे.
अरे
कुठला आहे पोऱ्या?
पुरा
पुरा इमानदारी खेळते पोरा. मग शेतपाल सर हरवला.
ऋषीपेक्षा नाही बघ.
मग खेळ बघ, स्केल बस बघ
असा गबजा खेळतो रे मग डोका फिरतो. अरे टाक मार ए लक्ष दे इकडं.
बघ, स्केल आहे त्याचा, स्केल आहे त्याचा बघा.
बाहेर गेला महेंद्रचा, बाहेर गेला तो पोऱ्या. पोऱ्या भारी खेळतोय.
अरे मी असो ना, मी जिंकून दिला असता.
तर समाधानची चढाई किती गुणांची करेल कमाई.
टिंबोला टिंबोल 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 तुम्हाला जिंकून दिलं का?
किती संपून गेला भरारा, संपला नाही. तर वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता.
हा कोण रेडर आहे? मी पहिल्यांदा गावात बघितलं.
विचार आता सह्याद्रीला माझा शिवबा राजा कसा होता.
मी पण बघतोय.
मला आणि कुस्तीमध्ये लय बेकार.
रेड कुणाला तरी
काय वाट लावली दोन्हीची संघाची वाट लावली.
आणि माझ्या मितूला खेळायला लागेल.
अरे जा घरी बिरी जायचं, दहावीची परीक्षा आहे, सौदे मारता इथं.
ये गेला. ए पाय आहे बघ, पाय अजूनपर्यंत. अरे बघ डायलॉग एक फक्त गेला त्यांचा इकडे.
कोणाला जर बीपीचा त्रास असेल तर बघू नका मित्रांनो, अटॅक येण्याची दाट शक्यता आहे.
जागे बघ तू आई. अरे रुसा काय लुल्या
10 10.
जिमे
सुपर टॅकलची नामी संधी आहे.
जाय जाय मार.
धडधड करायला लावले जात आहे.
11 8 11 ऋषा 8 11 झाला की 10 11. सायन तर ऐन टाइमला.
समुद्रात कितीही मोठं वादळ आलं तरी समुद्र आपली शांतता कधी सोडत नाही मित्रांनो. म्हणून तुम्ही शांत खेळा, डोक्यावर बर्फ, तोंडात साखर ठेवा, तुम्ही चांगलं खेळा. सुपर टॅकलची नामी संधी असेल. भारत ची चढाई किती गुणांची केला कमाई.
नको नको अजिबात
Fire Bharat on the fire आहे.
ताली वाजव, ताली वाजव. जाऊ दे पण आता हे सेफ मारेल तो.
उत्तर म्हणून भारतची चढाई.
भारत पॉइंट पाहिजे.
पकड झाली तर सुपर टॅकल नव संजीवनी देऊन जाईल.
अरे
पण जर काय होईल का पकड दाखवले मैदानात.
वाटला नाही गेला, हा पडला का गेला.
असो वा कबड्डीचा खेळ, जुगाराचा असो वा कबड्डीचा खेळात आपला एक्का तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला बादशाह दाखवेल.
या रेडवर आहे गेम.
आणि ती वेळ आले आपल्याला एक्के दाखवावे लागतील, खेळावे लागतील.
आपली पॉइंट मार.
प्रत्येक क्षणाला
जा जा.
खोलवर चढाई तुम्ही बघितला असा तर ऋषिकेश आव्हा वन मॅन आर्मी.
आता आणतो दोन मध्ये. इथे फेक मारली होता नाही ना,
आज आले तुफान किती, जिद्द ना सोडली आणि खरोखर संकटावर मात देऊन आज मात्र जिंकले, आपल्या संघासाठी झुंज घेतले.
पॉइंट नाही द्यायला पाहिजे. पॉइंट मार ऋषी, पॉइंट घे.
वारंवार चढाईला येतोय, खोलवर चढाई करण्याचा मानस घेऊन ऋषिकेश आबाची चढाई.
ए गेला गेला. तिकडे घे, तिकडेच घे, तिकडेच घे. गेला गेला गेलेला.
अरे बाबा बाबा बाबा,
नंतर मॅच काढली ती बोलतो.
अनिश्चितीचा खेळ म्हणजे कबड्डी.
ऋषी थर्ड त्यांची येईल.
काय होईल, काय घडेल, काय बिघडेल सांगू शकत नाही.
अरे
ऋषिकेश गावाची चढाई. जय बापदेव संघाच्या संघाला आज जो तारणहार ठरलाय, संकट मोचक ज्यानं खेळी केले, आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या नावाच्या डंका वाजवलाय, तसा खेळाडू येतोय ऋषिकेश रूपी वादळ.
भट्टी नको, भट्टी नको. कॉम्प्लीट झाला. टच मारून इथे याला आता पहिले टच मारली, मग आता इथं लाची तेव्हा टायमिंग सुरू झालाय. मग बघितलं मी पण, तो वाचला ना टंगूला.
गावदेवी कुहिऱ्याच्या प्रांगणामध्ये हा खेळणारा खेळाडू रिक्त हस्ते माघारी जाईल का? आणि रिक्त हस्ते माघारी जायला लागतोय.
90ला 2.
चुकी केली की काय? नयन निमरे सारख्या खेळाडूला मात्र त्यांनी थांबवलंय आणि चुकीला माफी नाहीये.
भट्टी भेटली तर भेटली.
असं म्हटलं जात, पानी से नहाता है वो लिबास बदलता है और पसीने से जो नहाता है वो हम इतिहास रचने नहीं रचने आए हैं.
आता भारत टच मारून घ्या ते. नत्या
आणि इतिहास रचला जातोय, एक एक मनोरे चढवले जात आहेत, जिंकण्याच्या दिशेने वाटचाल केली जाते.
माझं किती आहे सवाल आहे.
अप्रतिम दर्जेदार धमाकेदार एंट्री करेल का फायनल मध्ये?
दिवस टाकत ना एक मिनिट, आपलं एक मिनिट असलं तरी आता पॉईंट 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 आण तू. अरे ऋषी.
काही होऊ शकतं. वेळ, काल, हवामान, वातावरण आणि राजकारण कधी वेळ बदलेल सांगू शकत नाही मित्र. बॅकवर्ड केली जाते.